मित्रांनो, या आठवड्यात घराबाहेर होण्यासाठी सहा लोक नॉमिनेट झालेले आहेत. याच्यातच सगळ्यांनी आपल्या आपल्या फेवरेट सदस्याला वोट करायला सुरू केलेलं आहे. तर अशातच सगळ्या प्रेक्षकांना असा प्रश्न पडलेला आहे की आम्ही ज्याला वोट करतोय तर तो सदस्य कितव्या नंबरवर चालू आहे. म्हणजेच आलेले आहेत ओपनिंग वोटिंग ट्रेंड्स आणि ओपनिंग वोटिंग ट्रेंड्समध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की कोण आहे एक नंबर आणि कोण आहे सगळ्यात खाली म्हणजेच डेंजर झोनमध्ये. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं बीबी डिकोडरवरती. तर मित्रांनो, सांगायचं झालं तर त्या ठिकाणी सहा लोक नॉमिनेट आहेत. त्यामध्ये yogita chavan, paddy kamble, suraj chavan, निकी तांबोळी, छोटा पुढारी आणि निखिल दामले हे सहा लोक घराबाहेर होण्यासाठी नॉमिनेटेड आहेत. तर याच्यातच त्या ठिकाणी सगळ्यात खाली म्हणजेच सहा नंबरला आहेत निखिल दामले, ज्यांना सगळ्यात कमी वोट्स त्या ठिकाणी मिळत आहेत. त्याच्यानंतर नंबर पाचवरती आहेत छोटा पुढारी, यांना देखील सगळ्यात कमी वोट्स मिळत आहेत. त्याच्यानंतर नंबर चारवरती आहेत paddy kamble, त्याच्यानंतर नंबर तीनवरती आहेत yogita chavan, त्याच्यानंतर नंबर दोनवरती आहेत निकी तांबोळी आणि एक नंबरवरती आहेत suraj chavan. मित्रांनो, टॉप टूची गोष्ट करायची झाली तर निकी आणि सूरजला सगळ्यात जास्त वोट मिळत आहेत आणि नंबर एकला आहे suraj chavan, तर नंबर सहाला म्हणजेच सगळ्यात शेवटी आहे निखिल दामले. तर या ठिकाणी मित्रांनो छोटा पुढारी आणि निखिल दामले आहेत डेंजर झोनमध्ये. तर मित्रांनो, या आठवड्यात कोणता सदस्य घराबाहेर होणार असे तुम्हाला वाटते आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही कोणत्या स्पर्धकाला वोट करत आहात हे देखील सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्स गॉसिपसाठी फक्त सबस्क्राईब करा बिग बॉस डिकोडरला. मी भेटतो तुम्हाला अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्ससह, तोपर्यंत धन्यवाद.